नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 6वी मराठीचा पाचवा धडा baki vis rupayanche Kay याचा स्वाध्याय इथे सोडवणार आहोत आणि या स्वाध्यायामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. सो पहिला प्रश्न आहे, 3-4 वाक्यात उत्तर लिहा. या प्रश्नाकडे वळण्यापूर्वी जर तुम्ही नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. साहेबांनी विकासकडे राजूबाबत कोणती तक्रार केली? तर उत्तर आहे, विकास सर, कालच्या त्या मुलानं मला 80 रुपयांनी फसवलं. 100ची नोट घेऊन गेला. एकदा गेला तो गेलाच. त्याची पाण्याची बाटली मला 100 रुपयांना पडली. हे सारं तुमच्यामुळं घडलं. साहेबांनी विकासकडे राजूबाबत अशी तक्रार केली. आ दवाखान्यात राजूला पाहून विकासची उत्सुकता का वाढली? त्याचं उत्तर आहे, राजूच्या गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्यावर त्याने उरलेले अन्न देण्याचे आवाहन केले होते. त्याच्या हातात एक पिशवी होती. ती पाहून त्यात काही अन्न असावे असे वाटले होते. म्हणून दवाखान्यात राजूला पाहून विकासची उत्सुकता वाढली. दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या काय लक्षात आले? उत्तर, दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या लक्षात आले की पेशंटसोबत आलेले अनेक गोरगरीब भुकेने व्याकुळ असतात. ते इथे पैशांसाठी, अन्नासाठी दुसऱ्यासमोर हात पसरतात आणि दुसरीकडे मात्र बरेच लोक जेवून शिल्लक राहिलेले अन्न कचराकुंडीत फेकून देतात. ई भुकेलेल्यांसाठी राजूने कोणता उपक्रम सुरू केला? उत्तर आहे, राजूने एक पुट्टा घेतला. त्यावर लिहिले, उरलेले अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकायला देतो. राजूने पुठ्ठ्याला दोरी बांधून ती गळ्यात अडकवली. राजूच्या गळ्यातली पाटी वाचून लोक राहिलेले अन्न त्याला देऊ लागले. ते जमा झालेले अन्न तो गरजूंना द्यायचा. भुकेलेल्यांसाठी राजूने हा उपक्रम सुरू केला. उ साहेबांचा राजूबद्दलचा गैरसमज कसा दूर झाला? त्याचं उत्तर आहे, एक मुलगा साहेबांच्या कार्यालयात आला. परवानगी मागून आत शिरला आणि म्हणाला, सर, मी इरफान, राजूचा मित्र. ही 100ची नोट त्यानं मला तुम्हाला द्यायला सांगितली आहे, कारण तो गावाला गेला आहे. ही इरफानने ती नोट साहेबांना दिली. त्यामुळे साहेबांचा राजूबद्दलचा गैरसमज दूर झाला. प्रश्न दुसरा आहे, तुमच्या मनानं उत्तर लिहा. कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला का सांगितले असेल? उत्तर आहे, कारण कोणाच्या वस्तूला हात लावल्याने ती वस्तू आपल्याजवळ ठेवण्याची इच्छा निर्माण होते, त्यातून चोरीची वृत्ती निर्माण होते. म्हणून कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे राजूच्या आईने सांगितले असेल. हा माणसे ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे असे साहेब विकासला का म्हणाले असतील? उत्तर, विकासने राजूवर विश्वास ठेवला होता. उलट ही गरीब दिसणारी मुलं महाबिलिंदर असतात असे साहेबांना वाटत होते. राजूने पैसे परत केले नाहीत यावरून आपण माणसं बरोबर ओळखतो असे त्याला वाटले. पण इरफानच्या हातून राजूने पैसे परत पाठवले तेव्हा विकासने राजूवर विश्वास ठेवला हेच योग्य होते व आपलेच चुकले असे त्याला वाटले. म्हणून माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे असे ते विकासला म्हणाले असतील.
पुढचा प्रश्न आहे, भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून आणखी काय करता येईल? उत्तरे, भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून एक अन्न समिती निर्माण करता येईल. त्यातील काही सदस्य लग्न समारंभात जातील. जेवणे उरकल्यावर ते अन्न मिळवता येईल. वाढदिवसांना आणि महाप्रसादाला जाऊनही हे कार्य करता येईल. ई, तुम्हाला राजूशी मैत्री करायला आवडेल का आणि का ते सांगा. तर मला राजूशी मैत्री करायला आवडेल, कारण मलाही त्याच्यासारखे काहीतरी करावेसे वाटते, पण लोक काय म्हणतील याची भीती वाटते. त्याच्या मैत्रीमुळे मला ही भीती वाटणार नाही आणि काहीतरी करता येईल. राहिलेल्या 20 रुपयांचे विकासच्या साहेबांनी काय करावे असे तुम्हाला वाटते? तर उत्तर आहे, राजू जसा प्रामाणिक तसा इरफानही प्रामाणिक आहे. त्याने मधल्यामध्ये पैसे हडप केले नाही, त्यामुळे त्याच्या प्रामाणिकपणाचे बक्षीस म्हणून विकासच्या साहेबांनी राहिलेले 20 रुपये इरफानला बक्षीस द्यावे असे मला वाटते. राजूचा प्रामाणिकपणा पाठातील कोणकोणत्या प्रसंगातून दिसून येतो? तो उत्तर, दवाखान्यातील पेशंटच्या नातेवाईकांना बाहेरून काही आणून द्यायचे असेल तर राजू पळत जाऊन आणून द्यायचा. एखाद्या पेशंटच्या जवळचा नातेवाईक कुठे बाहेर जाणार असला तर राजू ध्यान दे माझ्या पेशंटकडे, मी जरा जाऊन येतो म्हणून बिनधास्त निघून जायचा. राजूने विकासच्या साहेबांचे पैसे प्रामाणिकपणे परत केले. या सर्व प्रसंगातून राजूचा प्रामाणिकपणा दिसून येतो. प्रश्न तिसरा, तुम्हाला राजूची आई भेटल्यावर तुम्ही राजूबद्दल तिच्याजवळ काय बोलाल? उत्तर, आम्हालाही राजूची आई भेटली तर आम्ही तिला सांगू की राजू खूप छान मुलगा आहे, आम्हाला तो खूप आवडतो. आपल्या प्रेमळ आणि सहृदय स्वभावामुळे तो आम्हा सर्वांचा लाडका आहे. आम्हाला त्याचा अभिमान वाटतो. दवाखान्यातील सर्व लोक त्याचे भारी कौतुक करतात. तो आमचा खरा मित्र आहे. प्रश्न 4, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला तुम्ही कशा प्रकारे मदत कराल? उत्तर, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला आम्ही आलटून पालटून पुस्तके पुरवू. म्हणजे आम्ही इतिहासाचे पुस्तक वाचायचे ठरवल्यास त्याला भूगोलाचे पुस्तक वाचायला देऊ. आम्ही गणित सोडवत असताना त्याला इंग्रजीचे किंवा विज्ञानाचे पुस्तक देऊ. त्याला पेनसुद्धा देता येईल आणि आईच्या परवानगीने त्याला आठवड्यातून एक दिवस जेवायलाही बोलवता येईल. गरजू विद्यार्थ्याला आम्ही अशा प्रकारे मदत करू. प्रश्न पाचवा आहे, पाठात तुम्हाला राजूचे कोणते गुण दिसले ते खालील चौकटीत लिहा. त्या शब्दांचा वापर करून राजूविषयी 8 ते 10 ओळी माहिती लिहा. राजूमधील गुण आहेत आज्ञाधारक, सहृदय, विश्वासू, कष्टाळू, कल्पक आणि प्रामाणिक. त्याबद्दल लिहायचे, राजू आज्ञाधारक होता. आईने सांगितल्याप्रमाणे तो दवाखान्यात तिथल्या तिथे फिरायचा. राजू सहृदय होता. दवाखान्यात पेशंटसोबत असलेले अनेक लोक भुकेलेले आहेत हे पाहून त्याच्या मनात करुणा निर्माण झाली. तो विश्वासू होता. पेशंटच्या नातेवाईकास बाहेरून काही आणायचे असेल तर ते आणायला राजू सांगत असं. राजू कष्टाळू होता. कोणाचेही काम करायला तो कंटाळा करत नसे. राजू कल्पक होता. भुकेलेल्या अन्न कसे मिळेल याचा विचार करून उरलेले अन्न फेकू नका, मले द्या अशी पाटी गळ्यात अडकवली आणि अन्न मिळवले. राजू प्रामाणिक होता. तो गावाला गेला तरी त्याने आपल्या मित्राच्या हातून साहेबांचे पैसे परत पाठवले.
खेळूया शब्दांचे मध्ये प्रश्न आहे पहिला. फसवा फसवी, कचरा कुंडी, गोरगरीब यांसारखे शब्द. उत्तर केर कचरा, बनवा बनवी, गरमागरमी, चोरधाड, सुखदुःख, साधू संत, भक्तिभाव. खालील शब्दांसाठी मराठी शब्द लिहा. फाईल संचिका, सेंटर केंद्र, पेशंट रुग्ण, विंग अंगण विभाग, हॉटेल उपहारगृह, आहारगृह, कॅन्सर कर्करोग. पाठात आलेल्या पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. महाबिलिंदर, अनुभवशून्य, आव्हान, निरुत्तर. महाबिलिंदर, तो महाबिलिंदर असल्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवणे धोक्याचे आहे. आवाहन, सरकारने स्वच्छता मोहिमेसाठी सर्व नागरिकांना आवाहन केले. अनुभवशून्य, अनुभवशून्य लोकांनी अशा महत्त्वाच्या प्रकल्पात काम करणे धोकादायक ठरू शकते. त्याच्या प्रश्नांना माझ्याकडे कोणतेच उत्तर नव्हते, त्यामुळे मी निरुत्तर झालो. भारी कौतुक म्हणजे खूप कौतुक. भारी हा शब्द तुम्ही केव्हा केव्हा वापरता? हा शब्द वापरून 3-4 वाक्य लिहा. भारी हा शब्द मराठी सामान्यतः खूप चांगले, उत्कृष्ट किंवा प्रभावी काहीतरी करण्यासाठी वापरला जातो. आजचा तुझा डान्स परफॉर्मन्स खूप भारी होता. हा चित्रपट एकदम भारी आहे, मला खूप आवडला. कालची पार्टी एकदम भारी झाली, सगळ्यांनी खूप मजा केली. नवीन गाडीचं डिझाईन एकदम भारी वाटते. पैसा या शब्दाचे सामान्य रूप समजून घ्या. उदाहरणार्थ पैसा, पैशाला, पैशाने, पैशांसाठी, पैशांचा, पैशाहून. आता पैशातल्या याप्रमाणे आणखी काही शब्दाचे सामान्य रूपे लिहा. मासा, माशाला, माशाने, माशांसाठी, माशांचा, माशांहून, माशातला. ससा, सशाला, सशाने, सशांसाठी, सशांचा, सशांहून, सशातला. ठसा, ठसाला, ठशाने, ठशांसाठी, ठशाहून, ठशातला. खालील शब्दांना की, ई, ता, वा, पणा हे आई हे प्रत्यय लावून भाववाचक नावं तयार करायचे. सुंदर, सुंदरता, प्रामाणिक, प्रामाणिकपणा, नवल, नवलाई, गोड, गोडवा, दांडगा, दांडगाई, शांत, शांती, पाटील, पाटीलकी, चपळ, चपळाई. खालील भाववाचक नामांचे विरुद्धार्थी शब्द. मित्रत्व, शत्रुत्व, गरिबी, श्रीमंती, खरेपणा, खोटेपणा, महागाई, स्वस्ताई. खाली दिलेल्या शब्दांसारखे अन्य शब्द लिहायचे. मनुष्यत्व, माणुसकी, आपुलकी, आपलेपणा, नम्रता, नम्रपणा, नवलाई, नवल, बालपण, बाल्य, माधुर्य, मधुरता. आता आपण समजून घ्यायचंय. खाली तुम्हाला अधोरेखित शब्द करून दिलेले आहेत बघा. समीरा गुणी मुलगी आहे, ती नेहमी हसतमुख असते, तिला गोष्टी सांगायला आवडतात आणि तिच्या गोष्टी सगळे मन लावून ऐकतात. तिने खो खो खेळात बक्षीस मिळवलेले आहे. कारण आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपण नाव घेऊ शकत नाही ना, सर्वनाम वापरणं गरजेचं आहे. आता पुढचे सर्वनामांचे मुख्य प्रकार 4 आहेत, हे खूप लक्षात ठेवा. पुरुषवाचक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम.
आता इथे संवाद आहे. रसिका, दादा तू मला बाजारात नेशील का? दादा, तुला बाजारात कशाला जायचंय? रसिका, मला रंगपेटी आणायची आहे. दादा, आई आणि आत्याबरोबर जा. रसिका, त्या लग्नाला जाणार आहेत. दादा, मग ताईला घेऊन जा. रसिका, ती मैत्रिणीकडे गेली आहे. दादा, अगं मी नाही येऊ शकत, आता माझे मित्र येतील, आम्हाला प्रकल्प करायचा आहे, ते येणार आहेत म्हटल्यावर त्यांना सोडून कसं जाऊ? रसिका, ठीक आहे बाबा म्हणाले, दादाला विचार, तो नाही आला तर आपण जाऊ. वरील संवादात तू, मला, तुला, त्या, ती, मी, माझे, आम्हाला, ते, त्यांना, तो, आपण ही सर्वनामे आली आहे. ही सर्व पुरुषवाचक सर्वनामे आहेत. आता याच्यामध्ये प्रथम पुरुषवाचक सर्वनाम काय बघा, मी, आम्ही, स्वतः. द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे तू, तुम्ही, आपण. आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनामे तो, ती, ते, त्या. आता मराठी भाषेत वयाने अधिकाराने मोठ्या असलेल्या व्यक्तीशी बोलताना तू ऐवजी तुम्ही किंवा आपण संबोधतो. त्यावेळेस एकच व्यक्ती असून बोलताना अनेक वचनी उल्लेख येतो, त्याला आदरार्थी अनेक वचन मी, तू किंवा तुम्ही याचा एकत्र उल्लेख करतात. आपण या सर्वनामाचा वापर करतात. तर बोलताना दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींचा स्वतःसहित एकत्र उल्लेख करायचा असेल तर आम्ही हे सर्वनाम वापरतात. आता इथे उतारा दिलेला आहे, तो उतारा तुम्ही वाचून घ्या. त्याचे दोन उतारे आपल्याला इथे तयार करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण हे दोन उतारे इथे केलेले आहे. हे उतारे याचा दमयंतीचं खेळणे आणि व्यायामाचं महत्त्व असे दोन भाग आपण केलेत. आता ओळखा पाहूमध्ये बघा, इथे दोन उखाणे दिलेले आहेत की मागे आणि पुढे दोन तोंडे असतात मला, जमीन भुसभुशीत करण्याची माझी कला, शेतकऱ्यांचे मित्र म्हणून ओळखतात, ओळखा कोण, तर आहे नांगर. दुसरं, पहाट होताच तुम्हाला दिसतो तेव्हाच दिवस सुरू होतो, लवकर उठून पाहायचा तुम्ही निश्चय करा, मी आहे मी सर्वात तेजस्वी तारा. कोण असणार आहे? इझी, सगळ्यात सोपं इथं काय येणार आहे? सूर्य. तर सूर्य हा आपला काय आहे? सगळ्यात सोपं उत्तर आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.